नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. काही व्हिडिओ जे आहेत ना, मी मध्ये दोन व्हिडिओ पावसामध्ये गाड्या भरधाव चालवल्या, त्याच्यामुळं स्किट होऊन अपघात झाले, ते जे व्हिडिओ मी पोस्ट केले होते. तर एका दादाचं मला कमेंट आली की त्यांनी सांगितलं की तुम्ही अशा इंजिनची माहिती द्या. या अगोदर मी त्याचीच माहिती दिली. पण कसं आहे साहेब, या कमेंटला माझं उत्तर असं आहे, आपल्या इथे ना लोकांना सांगितल्याशिवाय कळत नाही. म्हणजे विचार करा ना, इथे कचरा टाकू नका हे तिथे लिहावं लागतं. स्वतःला स्वतःची काय जबाबदारी आहे की नाही? म्हणजे ते काल मी बोललो का नाही, पोस्ट केला होता व्हिडिओ, कॉमन सेन्स, इथे कचरा टाकू नका असं भिंतीवर लिहिलेलं असतं, इथे लघवी करू नका तर तिथेच लोक करतात. प्लॅटफॉर्मवर कायम उद्घोषणा चालू असते की रेल्वे पटरी पार करू नका. का सांगावं लागतं? लोकांची स्वतःला बुद्धी आहे का नाही? तसंच माझा एक लोकांना ना एक जागरूक करण्याचा प्रयत्न असतो की अशी गाडी चालवा किंवा असं ह्या घटना अशा घडणार, अशी गाडी चालवल्यानंतर असं होणार. हे एक मी जे आपण पस्तीस वर्ष काम केलं ना तेच सांगतो, बाकी काय वेगळं नाही. आता मी एवढे पोस्ट केलेत, म्हणजे दोन तीन पोस्ट केले की पाण्यामध्ये स्किट होतात गाड्या. आता इथे बघा, हा एक एक दोन व्हिडिओ आहेत. लोकांना कळतं की पाणी किती जरी आहे ना तरी भरधाव गाडी घालतात त्याच्यात, पण समजत नाही की आपली गाडी त्या पाण्यामध्ये कितपर्यंत थांबेल. नाहीच थांबणार. साधारण गाडी जर कार जर असेल ना तर तीन फुटापर्यंत जर पाणी आलं ना तर ती गाडी तरंगणार. गाडी पॅक असते त्यामुळे तिला बोटीचं स्वरूप येतं, म्हणजे नाव असते ना त्याच्यासारखी पॅक असते ना ती, त्यामुळे ते आपोआप तरंगणार. हेवी ट्रक जरी असेल ना, चार फुटाच्या वरती पाणी गेलं का नाही तरी तो किती पण लोडेड असू दे, तो पाण्यातून मार्ग काढू शकत नाही. शंभरामध्ये एखादी घटना असते ना, तेच त्याच्यातून मार्ग काढून निघून जातात. हे सगळे व्हिडिओ त्याच्यातलेच आहेत. माझं फक्त सावधान करण्याचं काम आहे. तुम्ही तर व्हिडिओ बघताच, पण लोकांना इथे सांगावं लागतं, काउन्सिलिंग बोलतात ना, काउन्सिलिंग करावं लागतं. विचार करा ना, सांगतातच ना सगळीकडे स्टेशनला वगैरे चालू ट्रेन पकडू नका. लोकांची स्वतःला बुद्धी पाहिजे का नाही, नको चालू ट्रेन पकडायला, तरी पकडतात. म्हणजे उद्घोषणा करावी लागते सगळ्या ठिकाणी. विचार करा ना, लिफ्टमध्ये सांगितलं तर की जाळीमध्ये हात घालू नका, असं सगळीकडे स- लिहायला लागतं. थुकू नका हे सुद्धा लिहायला लागतं. तसंच आपण व्हिडिओच्या माध्यमातून लोकांना अपघाताविषयी माहिती देतो. ज्या लोकांना चांगली वाटते ते लोक घेतात, ज्यांना वाईट वाटते ते अशी वाईट कमेंट करतात. तरी सर्वांचा आभारी आहे, चांगली वाईट कमेंट करतात, सर्वांचा मी आभारी आहे.